राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांचे एकहाती वर्चस्व असलेला मतदारसंघ म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ. आता मुख्यमंत्र्यांच्याच या मतदारसंघात शिवसेनेचं कल्याण होणार नाही असं शक्य नाही. मुळात कल्याण लोकसभा आणि शिवसेना हे जणू समीकरणच एकनाथ शिंदेंनी रुजवलंय. त्याला कारण म्हणजे या मतदारसंघातून दुसरं तिसरं कोणी नव्हे तर खुद त्यांच्या सुपुत्रांनीच दोनदा लोकसभेची निवडणूक जिंकली आहे आणि याही निवडणुकीत श्रीकांत शिंदे शिवसेना महायुतीकडून हॅट्रिक करण्याच्या तयारीत असून ते निवडणुकीच्या रिंगणात देखील उतरले आहेत. आणि यावर्षी त्यांच्यासमोर शिवसेनेच्या मात्र ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांचं आव्हान आहे. सध्या शिवसेनेचे दोन गट असले तरी या मतदारसंघावर मुख्यमंत्र्यांच्या सुपुत्रांचं वर्चस्व कायम असल्याचं बोललं जातंय. पण इथं वैशाली दरेकर देखील मागं नाही. त्यांनी गेल्या कित्येक दिवसांपासून हा मतदारसंघ पिंजून काढला आहे. कल्याणच्या जनतेत जनसंपर्क निर्माण केला असून श्रीकांत शिंदेंना शह देण्यासाठी त्या पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरल्याचं चित्र सध्या कल्याण लोकसभा मतदारसंघात दिसतंय. त्यामुळं कल्याण लोकसभा मतदारसंघात महिला ताकद पुरून उरणार की श्रीकांत शिंदे तिसरा विजय साकारणार हे आज आपण बघूया. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, दोन हजार नऊच्या मतदारसंघ फेररचनेत ठाणे लोकसभा मतदारसंघातून कल्याण वगळण्यात आला आणि कल्याण लोकसभा मतदारसंघ या नावानं नवा मतदारसंघ अस्तित्वात आला. या मतदारसंघाची निर्मिती होताच यावर शिवसेनेनं म्हणजेच प्रामुख्यानं एकनाथ शिंदेंनी आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. कल्याण लोकसभा क्षेत्र हा पूर्वी ठाणे लोकसभा मतदारसंघाचा एक भाग होता. त्यावेळचा इतिहास बघितला तर या मतदारसंघावर एकोणीसशे सत्याहत्तर पासून शिवसेना भाजपाचं आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. या मतदारसंघावर एकोणीसशे सत्याहत्तर पासून शिवसेना भाजपानं आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. आधी जनसंघ, त्यानंतर भाजपाने एकोणीसशे सत्याहत्तर आणि ऐंशी साली रामभाऊ म्हाळगी, तर एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या पोटनिवडणुकीत जगन्नाथ पाटील, एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत राम कापसे यांनी ठाण्यात भाजपाचा झेंडा फडकवला. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला काँग्रेसचे शांताराम घोलप यांचा अपवाद वगळता या भागातील मतदारांनी हिंदुत्ववादी पक्षांवरच विश्वास दाखवलाय. त्यानंतर मात्र हा मतदारसंघ शिवसेनेनं आपल्याकडे खेचून आणला आणि एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार चार असे सलग चार वेळा शिवसेनेचे प्रकाश परांजपे यांनी या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवला.
यानंतर आनंद परांजपे यांनी दोन हजार पाच ते दोन हजार चौदा पर्यंत शिवसेनेचा भगवा या मतदारसंघावर कायम ठेवला होता. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत परांजपे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी निवडणूक लढवली. परांजपे यांनी शिवसेना सोडल्यानं शिवसेनेसमोर त्याचंच मोठं आव्हान होतं. त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याकडे कायम राहावा यासाठी शिवसेना एका तगड्या उमेदवाराच्या शोधात होती. तेव्हा एकनाथ शिंदेंचे सुपुत्र नुकतेच डॉक्टर झालेले श्रीकांत शिंदे यांना शिवसेनेनं उमेदवारी दिली. त्या निवडणुकीत श्रीकांत शिंदेंनी दिग्गज नेते आनंद परांजपे यांचा सुमारे अडीच लाखांच्या मताधिक्यानं पराभव केला होता. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या या निवडणुकीत शिवसेनेनं आपला गड कायम राखला होता. यामुळं कल्याणच्या मतदारांनी उमेदवार कोणीही असो शिवसेनेला कौल दिल्याचं स्पष्ट झालंय. यामुळं कल्याणची शिवसेना आणि शिवसेनेचे कल्याण हे समीकरण प्रत्यक्षात उतरलं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत श्रीकांत शिंदे यांना चार लाख चाळीस हजार आठशे ब्याण्णव, राष्ट्रवादीच्या आनंद परांजपे यांना एक लाख नव्वद हजार एकशे त्रेचाळीस तर मनसेच्या प्रमोद पाटील यांना एक लाख बावीस हजार तीनशे एकोणपन्नास मतं मिळाली होती. शिवसेनेच्या श्रीकांत शिंदे यांनी तब्बल दोन लाख पन्नास हजार सातशे एकोणपन्नास मतांची आघाडी घेत राष्ट्रवादीला चितपट केलं होतं. तर मनसेचं दिल्लीचं स्वप्न स्वप्नच राहिलं होतं. यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत शिवसेनेनं पुन्हा एकदा श्रीकांत शिंदेंवर विश्वास दाखवत त्यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत त्यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीपेक्षा जास्त आघाडी मिळवत आपला गड आणखी मजबूत केला. या निवडणुकीत श्रीकांत शिंदेंना चार लाख एकावन्न हजार तीनशे शेहेचाळीस मतं मिळाली, तर त्यांच्या विरोधात उभे असलेल्या राष्ट्रवादीच्या बाबाजी पाटील यांना केवळ एक लाख चोवीस हजार नऊशे पंचवीस मतांपर्यंत मजल मारता आली. परिणामी श्रीकांत शिंदे यांनी तीन लाख सव्वीस हजार चारशे एकवीस मतांनी दणदणीत विजय मिळवला होता. विशेष म्हणजे या लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते जितेंद्र आव्हाड यांचा मुंब्रा विधानसभा मतदारसंघ देखील येतो. मात्र ते आपला मतदारसंघ सोडून दुसरीकडे पक्षासाठी काम करत असताना दिसत नाही. त्यामुळे त्यांच्यासारखा दिग्गज आणि मातब्बर नेता असतानाही राष्ट्रवादीला आजपर्यंत या जागेवर विजय मिळवता आलेला नाहीये. या निवडणूक रिंगणात ही जागा ठाकरे गटाला गेल्यानं त्यांनी वैशाली दरेकर यांना निवडणूक रिंगणात उतरवलंय. त्यामुळं शिवसेनेच्या या बालेकिल्ल्यात यंदा राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना नव्हे तर शिवसेनेच्याच दोन्ही गटात लढत होणार आहे. यात आता एकनाथ शिंदेंची खरी ताकद पणाला लागणार आहे. आता श्रीकांत शिंदे यांची राजकीय कारकीर्द बघितली तर ऑर्थोपेडिक्समधून दोन हजार पंधरा साली एम एस पूर्ण करणारे श्रीकांत शिंदे यांची उच्च शिक्षित, शांत आणि तरुण व्यक्तिमत्व अशी ओळख आहे. राजकारणात आल्यानंतर सुरुवातीची काही वर्ष श्रीकांत शिंदे हे एकनाथ शिंदे आणि दिल्लीत शिवसेनेच्या जुन्या खासदारांच्या छत्रछायेखाली काम करताना दिसत होते.
आदित्य ठाकरे यांच्यासोबत युवा नेते म्हणूनही त्यांचं काम सुरू होतं. युवा सेनेच्या कोवर कमिटीत नसल्यामुळं शिवसेना भवनाच्या बैठकांना ते फारसे दिसले नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या काळात ते फार माध्यमांमध्येही दिसले नव्हते. मतदारसंघ ते लोकसभेचं अधिवेशन इतकाच त्यांचा वावर राहिला, अशी त्यांच्यावर टीका होत होती. मात्र यानंतर श्रीकांत शिंदे दिल्लीच्या तरुण खासदारांच्या गटात सहभागी होऊ लागले. हळूहळू दिल्लीत त्यांनी आपली पकड मजबूत करायला सुरुवात केली. नंतर राज्याचं राजकारण बदललं आणि श्रीकांत शिंदे हे राजकारणात जास्त सक्रिय झाले. त्याला कारण ठरलं ते दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदे यांनी केलेलं बंड. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर श्रीकांत शिंदे हे दुसरं पॉवर सेंटर बनले. पडद्यामागून सगळी सूत्र हलवण्याची जबाबदारी श्रीकांत शिंदे पार पडू लागले. शेकडो कोटी रुपयांचा निधी त्यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघात आणला. कल्याण मतदारसंघातील राजकारणापुरते मर्यादित न राहता श्रीकांत शिंदे राज्याच्या राजकारणात सक्रिय दिसू लागले. तसंच मंत्रालयातील महत्त्वाच्या कामांमध्ये त्यांचा हस्तक्षेप दिसू लागला. मुख्यमंत्र्यांना वेळ देता येत नसल्याने अनेक महत्त्वाची कामे श्रीकांत शिंदे हाताळत होते. आता श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात मैदानात असलेल्या वैशाली दरेकर यांना यापूर्वी लोकसभा निवडणूक लढवण्याचा अनुभव आहे. त्यांनी दोन हजार नऊ मध्ये मनसेकडून कल्याण लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांनी एक लाख दोन हजार त्रेसष्ट मतं घेतली होती. या निवडणुकीत शिवसेनेचे आनंद परांजपे यांचा विजय झाला होता. आनंद परांजपे दोन लाख बारा हजार चारशे शहात्तर मतांसह पहिल्या क्रमांकावर, तर राष्ट्रवादीचे वसंत डावखरे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट मतांसह दुसऱ्या, तर वैशाली दरेकर तिसऱ्या क्रमांकावर होत्या. यामुळे वैशाली दरेकर यांना कमी लेखण्याची चूक श्रीकांत शिंदे करणार नाही. दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक लढवली. त्यात विजयी होत त्या सर्वात तरुण वयाच्या नगरसेविका बनल्या होत्या. त्यांनी महानगरपालिकेत विरोधी पक्षनेते पदाची भूमिकाही बजावली होती. नंतरच्या काळात वैशाली दरेकरांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आणि शिवसेनेत प्रवेश केला. आता वाटाघाटीनंतरही त्या उद्धव ठाकरेंसोबतच आहेत. आता इथलं पक्षीय बळ बघायचं झाल्यास या लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ मोडतात. त्यात अंबरनाथ विधानसभेत शिंदेच्या शिवसेनेचे बालाजी किनीकर, उल्हासनगर विधानसभेत भाजपाचे कुमार एलानी, कल्याण पूर्व विधानसभेत भाजपाचे गणपत गायकवाड, डोंबिवली विधानसभेत भाजपाचे रवींद्र चव्हाण, कल्याण ग्रामीण विधानसभेत मनसेचे राजू पाटील, तर मुंब्रा कळवा विधानसभेत राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड हे आमदार आहेत. यात भाजपाच्या आमदारांची संख्या जास्त आहे. बऱ्याचदा भाजपा कार्यकर्ते आणि आमदार श्रीकांत शिंदेंबाबत उघडपणे नाराजी व्यक्त करताना दिसतात. लोकसभेची जागा जरी शिवसेनेची असली तरी ती भाजपाच्या मदतीनं निवडून येत असल्याची काही नेत्यांकडून बोललं गेलं. मात्र यंदा श्रीकांत शिंदेंच्या मागे भाजपासह मनसे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद असल्यानं त्यांचं पारडं जड वाटत असलं तरी या मतदारसंघातील शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांमध्ये तुल्यबळ लढत होणार हे मात्र नक्की.
आता इथल्या समस्यांवर नजर टाकल्यास कल्याण डोंबिवलीतील रस्त्यांची खड्ड्यांमुळे दुरावस्था झाली आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातील दळणवळणाची समस्या सुटावी यासाठी विविध प्रकल्प हाती घेण्यात आले आहेत. अगदी कल्याण शीळ रोडचे सहा पदरीकरण, सिमेंट कॉन्क्रीटकरण, Dombivli M I D C निवासी भागातील रस्ते, शहरांतर्गत रस्ते यासाठी एम एस आर डी कडून निधी मंजूर करत निविदा प्रक्रिया पार पडली आहे. मात्र ही कामं प्रत्यक्षात कधी येणार हा इथल्या जनतेचा प्रश्न आहे. आता या प्रश्नांना समोर जात आणि पुन्हा एकदा जनतेच्या मनात विश्वास निर्माण करत श्रीकांत शिंदे तिसऱ्यांदा बाजी मारणार की वैशाली दरेकर यावर्षी त्यांचा विजयरथ अडवणार? काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.